राळेगाव येथे तालुका सहकारी खरेदी विक्री संघ मर्यादित अंतर्गत खरेदीचा शुभारंभ राळेगाव येथे दिनांक दहा तीन पंचवीस रोजी राळेगाव तालुका सहकारी खरेदी विक्री संघ मर्यादित राळेगाव अंतर्गत शेतकऱ्यांना हमीभाव सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल शेतकऱ्यांना नाफेड तोर खरेदीचा शुभारंभ हा प्रफुल्ल मानकर सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती राळेगाव व दीपक देशमुख संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती राळेगाव यांच्या हस्ते काट्याचे पूजन करून नाफेडला तुरी विकण्याकरिता आणलेल्या शेतकऱ्यांच्या शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला यावेळी सभापती खरेदी विक्री संघ राळेगाव भरतपाल उपसभापती खरेदी विक्री संघ राळेगाव अंकेत कटारिया संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती राळेगाव राजेंद्र तेलंगे अध्यक्ष राळेगाव तालुका काँग्रेस कमिटी राजेंद्र महाजन संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती राळेगाव गोविंद चहानकर संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती राळेगाव गोवर्धन वाघमारे संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती राळेगाव गजानन पाल भैया बहाळे अध्यक्ष सोसायटी गजानन काकडे अध्यक्ष सोसायटी व इतर सर्व खरेदी विक्री संघाचे सर्व संचालक मंडळ संजय जुमडे व्यवस्थापक गणेश हिवरकर व सहायक कर्मचारी यांच्या उपस्थितीत शुभारंभ करण्यात आला यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे